माढा लोकसभेच्या रणमैदानामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी आपला विजय त्या ठिकाणी खेचून आणला. धैर्यशील मोहिते पाटील एक लाख जवळपास वीस हजार मतांनी त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. नेमकी विधानसभा निहाय नेमकी किती मते मिळाली याची सगळ्यांना उत्सुकता आहे. सकाळपासून अनेकांचे फोन येत आहेत, माढ्यात कितीचं लीड आहे, करमाळ्याचं लीड किती, सांगोला काय झाला आहे, मान कसं, क साताऱ्याचं क फलटणचं कसं, तर या सगळ्या विधानसभा निहाय कुणाला किती लीड मिळालं याची आकडेवारी मी आपणाला देणार आहे आणि एकूण मतांमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी कशी बाजी मारली याचं गणित या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला सांगणार आहे. तर एकूण धैर्यशील मोहिते पाटलांना मिळालेली जी मतं आहेत ती सहा लाख अठरा हजार पाचशे सहासष्ट इतकी मतं मिळालेली आहेत. तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांना चार लाख नव्याण्णव हजार एकशे एकाहत्तर इतकी मतं आहेत. याची जर आपण गणिती आकडेमोड केली तर एक लाख एकोणीस हजार तीनशे पंच्याण्णव इतक्या मतांनी धैर्यशील मोहिते पाटलांनी माढ्याचा गड जो आहे तो माढ्याचा गड त्या ठिकाणी खेचून आणलेला आहे. पहिल्या फेरीपासूनच धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवरती होते. पहिल्या फेरीमध्ये त्यांना चोवीस हजार दोनशे त्रेचाळीस मतं होती, तर रणजितसिंह निंबाळकरांना एकोणीस हजार सहाशे पंचेचाळीस इतकी मतं होती. चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मताचं लीड हे पहिल्या फेरीत धैर्यशील मोहिते पाटलांनी घेतलेलं होतं आणि ही आघाडी शेवटपर्यंत आहे ती शेवटपर्यंत कायम नाही. विधानसभा निहाय नेमकं काय झालं आहे, माड माढ्यामध्ये नेमकं किती लीड आहे, करमाळ्यात काय आहे, माळशिरसचं लीड किती आहे, सांगोल्यानं काय केलं आहे, ही आकडेवारी मी तुम्हाला पाहणार आहे. तर करमाळा मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील यांना चौऱ्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर इतकी मतं मिळालेली आहेत, सत्त्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर इतकी मतं मिळालेली आहेत. तर रणजितसिंह निंबाळकर यांना पंचावन्न हजार नऊशे अठ्ठावन्न इतकी मतं मिळाली आहेत. करमाळ्यामधून मोहिते पाटलांच्या तुतारीला एक्केचाळीस हजार पाचशे अकरा मतांचं मताधिक्य लीड जे आहे ते लीड मिळत आहे. तर माढा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, माढ्याचं गणित खूप महत्त्वाचं होतं मोहिते पाटलांच्यासाठी आणि माढ्यामधून एक लाख बावीस हजार पाचशे सत्तर मतं ही धैर्यशील मोहिते पाटलांना आहेत, तर सत्तर हजार पंचावन्न इतकी मतं रणजितसिंह निंबाळकर यांना मिळालेली आहेत. बावन्न हजार पाचशे पंधरा मतं ही लीड मोहिते पाटलांना मिळालेला आहे. माढा विधानसभाचा जो मतदारसंघ येतो, जी पंढरपूरची जोडलेली बेचाळीस गावं, माळशिरसची जोडलेली गावं आणि माढ्यातील गावं, असा जो माढा विधानसभेचा मतदारसंघ आहे त्यामुळे बावन्न हजार पाचशे पंधरा मताचं लीड आहे. तर सांगोल्यानं मात्र अल्पशी साथ रणजितसिंह निंबाळकरांना दिलेली आहे. सांगोल्यामधून धैर्यशील मोहिते पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे छप्पन्न इतकी मिळा मिळालेले आहेत, तर रणजितसिंह निंबाळकरांना एकोणनव्वद हजार अडोतीस मतं मिळाले आहेत. चार हजार चारशे ब्याऐंशी मताचं लीड हे सांगोल्यामधून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळालेलं आहे. शहाजीबापू पाटील जे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार होते ते त्या ठिकाणी काम करता आहेत निंबाळकरांसाठी होते आणि बाबासाहेब देशमुख हे धैर्यशील मोहिते पाटलांसाठी शेकाप आणि सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील, मात्र त्यामध्ये शहाजीबापू चार हजार चारशे ब्याऐंशी मताचं लीड सांगोल्यातून देण्यासाठी त्या ठिकाणी अल्पमताचं लीड त्या मिळालं. फलटणमधून काय होणार, फलटण रणजितसिंह निंबाळकरांचं होम पिच होता आणि त्या ठिकाणी मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एक लाख दहा हजार पाचशे एकसष्ट इतकी मतं मिळालेली आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील यांना त्र्याण्णव हजार सहाशे तेहतीस मतं मिळाली आहेत. लीड रणजितसिंह निंबाळकरांना झाले, मात्र ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षित होतं ते झालं नाही. सोळा हजार नऊशे अठ्ठावीस मताचं लीड फलटणनं निंबाळकरांना दिलं आहे. सतरा हजाराचं लीड या ठिकाणी दिलेलं आहे. मानमधून काय होणार, जयकुमार गोरेने सा प्रत्येक वेळेस सांगत होते की माळशिरसचं लाखाचं लीड मान त्या ठिकाणी कव्हर करत असताना मानमधून काही काळजी नाही, मात्र मानची साथ मिळाली, मात्र खूप मोठ्या प्रमाणात मध्ये निंबाळकरांना मिळाली नाही. निंबाळकरांना मानमधून एक लाख नऊ हजार चारशे चौदा इतकी मतं मिळालेली आहेत, तर धैर्यशील मोहिते पाटील यांना मानमधून शहाऐंशी हजार एकोणसाठ मतं मिळालेली आहेत. तेवीस हजार तीनशे पंचावन्न इतक्या मताचं लीड हे मानमधून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना मिळालेलं आहे. कदाचित यामुळेच रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव हा लाखापेक्षा जास्त मताने झालेला आहे. फलटणची साथ त्या ठिकाणी निंबाळकरांना पाहिजे तशी मिळालेली नाही. मानमधून अपेक्षित जे चाळीस पन्नास साठ हजाराचं लीड होतं ते त्यांना त्या ठिकाणी आलं नाही. सांगोल्याचं लीड अतिशय कमी आलं आणि दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी मोहिते पाटलांना मात्र लीड होत गेलं. माळशिरस मोहिते पाटलांना एक लाख चौतीस हजार दोनशे एकोणऐंशी मतं, तर रणजितसिंह निंबाळकरांना चौसष्ट हजार एकशे पंचेचाळीस इतकं मतं मिळालं आहेत. सत्तर हजार एकशे चौतीस मताचं लीड हे माळशिरसमधून मिळालं आहे. अपेक्षा लाखाची होती, मात्र हजारात लीड आलं, सत्तर हजाराचं लीड मिळालं. मात्र तरीसुद्धा मी दोन ते तीन दिवसापूर्वी आपल्याला आठवत असेल एबी मराठीवरती सांगितलेलं होतं, विजयाचं गणित करमाळा आणि माढ्यामधून असणार आहे. आणि करमाळा आणि माढा, करमाळ्याचं बेचाळीस हजाराचं लीड, माढ्याचं बावन्न हजाराचं लीड, हे चौऱ्याण्णव हजाराचं लीड हे मोहिते पाटलांना करमाळा आणि माढ्यामधून मिळालं. आणि त्यामुळं माळशिरसमधून लाखाच्या आत जरी लीड आलं तरीसुद्धा एक लाख वीस हजार मतांना त्या ठिकाणी लीड त्या ठिकाणी मिळालं. अजून एक गमतीशीर गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे, ती म्हणजे जे चिन्हाचं साधर्म्य होतं त्यामुळे पिपाणी चिन्ह घेतलेले घुटुकडे उमेदवार कोणाला माहीत नाहीत, उमेदवाराचा संपर्क नाही, आणि तरीसुद्धा अठ्ठावन्न हजार तीनशे चव्वेचाळीस इतकी मतं ही तुतारीला त्या ठिकाणी तुतारी पिपाणी या चिन्हाला त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे सुद्धा कदाचित मोहिते पाटलांनाच पडणारी ही मतं असू शकतात असा अंदाज त्या ठिकाणी लावला जाऊ शकतो. मात्र विधानसभा निहाय जर चित्र विचार केला, तीन मतदारसंघांनी सात रणजितसिंह निंबाळकरांना दिली, तीन मतदारसंघांनी सात मोहिते पाटलांना दिली, मात्र तीन मतदारसंघामधून रणजितसिंह निंबाळकरांना आलेली साथ ही अल्प होती, मताधिक्य कमी होतं. या उलट माळशिरस, माढा आणि करमाळा या मतदारसंघाने मात्र भरभरून मताचं दान हे धैर्यशील मोहिते पाटलांच्या पारड्यात टाकलं आणि त्यामुळेच धैर्यशील मोहिते पाटलांचा विजय हा एक लाख वीस हजार मतापर्यंत त्या ठिकाणी झाला. धैर्यशील मोहिते पाटील त्या ठिकाणी माढ्याचा गड भाजपकडे गेलेला होता, तो पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी खेचून आणला. आणि हे विधानसभेचं जे गणित आहे त्या अशा पद्धतीनं सहा विधानसभा मतदारसंघातील जी आकडेवारी आहे याची उत्सुकता सगळ्यांना होती. पुढच्या व्हिडिओमध्ये सोलापूरची आकडेवारी नेमकी कशी असणार आहे हे सांगणार आहे. एबी मराठीवरती तुम्ही पाहताय राजकीय लोकसभेचं रणांगण. नेमकं तुमच्या गावात काय झालं आहे, नेमकं लीड कसं आहे, कशामुळे आहे, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.